हरे कृष्णा. तर आज शनिवार होता. शनिवारी आमच्या ज्योतीची फ्रेशर पार्टी होती. मग इथे चार वाजता आम्ही फ्रेशर पार्टीला गेलो. इथं आलो, सगळ्यात पहिला रिसॉर्टमध्ये आमची फ्रेशर पार्टी होती. मग इथे गेल्यावर ड्रिंक तेन दिली, पहिला पे ड्रिंक पिलो. त्यानंतर आमचं इंट्रोडक्शन सांगायला सांगितलं. सगळेजण म्हणून आम्ही इंट्रोडक्शन सांगितलं. त्यानंतर गेम सुरू झाली. गेम चालल्यावर मग डान्स पण केली, कोण कोण डान्स प्रेझेंट केलं. ते झाल्यावर आणि दुसरी सगळ्या ग्रुप डान्स पण केला. ग्रुप डान्स आणि गेम्स तेन चालू झाली. मग आठ वाजता आणि आम्ही आज इथं जेवण होतं आम्हासनी, ते जेवण करायला आलो आम्ही. हे होतं आजचं इथलं जेवण. जेवण केलं. जेवण केल्यावर मग नंतर सिनियरनी त्यांचा परिचय दिला, कोण कोण आहे, कोण कोण सगळ्यांनी सांगितलं. त्यानंतर कॅरेक्टर अवॉर्ड म्हणून दिला सगळ्यांनी. त्यानंतर मग लास्ट काय सांगितलं, सगळ्यांनी प्रपोज करा म्हणून सांगितलं, कोण कोण करते, कोण कोण नाही म्हणून. त्यानंतर ना मग सगळेजण आम्ही मिळून ग्रुप फोटो काढला. ग्रुप फोटो काढून नंतर सिनियरवाल्याने आणि डान्स केला. डान्स केल्यावर लास्टला आम्ही सगळ्यांनी मिळून ग्रुप डान्स केला, सगळेजण मिळून, सिनियर ज्युनियरनं. मग अकरा वाजता सगळी आमची पार्टी झाली. पार्टी झाल्यावर मग सगळ्यांनी आम्ही बाय बोलून आम्ही चाललो आणि हॉस्टेलकडं. इथे जीप होती, जीपमधनं आणि आम्ही आलो हॉस्टेलला. अकरा चाळीसपर्यंत मग आम्ही आमच्या बॉईज हॉस्टेलला आलो.